नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजार, वाशिम सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक दर मिळाला आहे जालना या ठिकाणी 6000 रुपये. तसेच लातूर मार्केट असेल, अकोला सोयाबीन मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल, नागपूर सोयाबीन मार्केट असेल, वाशिम सोयाबीन मार्केट असेल, सर्व मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आता सोयाबीनच्या बाजारामध्ये तेजी आहे. फेब्रुवारी महिना आता सुरू झालेला आहे. इथून पुढचा सोयाबीन बाजार कसा असणार आहे इकडे आपलं लक्ष असणार आहे. सोयाबीन मार्केटच्या लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात तेजी पाहायला मिळणार आहे. सोयाबीन बाजारात 60, 65, 70 रुपयापर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता आहे, कारण का आता सोयाबीनची मागणी वाढलेली आहे आणि आवकमध्ये मोठ्या प्रमाणात घट आपल्याला पाहायला मिळते. चला तर जाणून घेऊया राज्यातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव. मेहकर मार्केटमध्ये 1252 क्विंटल अवकाळी 5100 ते 5800 रुपयापर्यंत मेहकरचा आजचा सोयाबीन बाजारभाव. 51 ते 58 रुपयापर्यंत मेहकर या ठिकाणचा आजचा सोयाबीन बाजारभाव. जालनामध्ये सर्वाधिक दर मिळाला आहे 3715 क्विंटल अवकाळी 5000 ते 6000 रुपयापर्यंत जालन्याचा आजचा सोयाबीन बाजारभाव. सरासरी दर 50 ते 60 रुपयापर्यंत जालना या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केट. नागपूरमध्ये 903 क्विंटल अवकाळी 5400 रुपये ते 5912 रुपयापर्यंतचा नागपूरचा आजचा सोयाबीन बाजार सरासरी दर 54 ते 59.12 रुपयापर्यंत नागपूर या ठिकाणचा बाजाराचे अपडेट आहे. अकोला 4791 क्विंटल अवकाळी 5200 रुपये ते 5801 रुपये अकोला सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर 52 ते 58 रुपयापर्यंतचा अकोला आजचा सोयाबीन मार्केटचा अपडेट रेट आहे. सरासरी दरामध्ये अकोल्यामध्ये वाढ आहे. कारंजा 5004 क्विंटल अवकाळी 5000 ते 5733 रुपये कारंजा या ठिकाणचा आजचा सोयाबीन बाजारावर सरासरी दर 50 ते 57.33 रुपयापर्यंत कारंजा या ठिकाणचा आजची बाजाराची अपडेट आहे. अमरावती 3535 क्विंटल अवकाळी 5320 ते 5750 रुपयापर्यंत अमरावतीचा आजचा सोयाबीन बाजारात सरासरी दर 53.2 ते 57.5 रुपयापर्यंत अमरावती सोयाबीन मार्केट रेट आहे. माजलगावमध्ये 5600 रुपये, कारंजा 5700 रुपये, राहता 5400 रुपये, अमरावती 5600 रुपये, नागपूर 5912 रुपये पर्यंत बाजारभाव आहे. अकोला 5750, हिंगणघाट 5800 रुपये, तसेच महाराष्ट्रातील मुरुम या ठिकाणी 5500 रुपये, गंगापूर 5100 रुपये, सावनेर 5450, भोकरदन 5300 रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. सेनगाव 5600 रुपये, गंगापूर 5100 रुपये, मुरुम 5560 रुपयापर्यंत बाजार आहे. उमरेड डाकी 5300 रुपये, बाळूगाव 5700 रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात अजून मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनच्या बाजारामध्ये मोठी वाढ आहे. याचं कारण म्हणजे आवक वाढलेली आहे. महाराष्ट्रात सरासरी दर जो बघितला आपण 50 ते 60 रुपयापर्यंत सर्व ठिकाणी आपल्याला जाताना दिसत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट, कापूस मार्केटसाठी चॅनल लाईक करा. इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण बघितलं मालेगाव 5600 5800 रुपयापर्यंत बाजार आहे. उमरेडमध्ये सुद्धा 5800 5900 रुपये, मलकापूर 5600 रुपये, परतूर 5700 रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. राज्यातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये इथून पुढे सोयाबीन बाजारात तेजी असणार आहे, कारण आता आवक घटलेली आहे. सोया प्लांटने खरेदी सुरू केलेली आहे. त्याचबरोबर सोयाबीन बियाणे कंपन्या सुद्धा मोठ्या प्रमाणात खरेदी करत आहे. आपण बघत आहोत बघा कारंजा 5800 5900 रुपयापर्यंत सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन बाजारावर गेलेला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.